Learn English with teacher Borude sir, day 6. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इंग्लिश विषय अगदी सोप्या पद्धतीने शिकत आहोत. जर आपल्याला हे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजच्या भागामध्ये आपण joining consonant to vowel I, मुळाक्षराला I हा स्वर जोडून कशा प्रकारे वाचन केलं जातं ते आजच्या भागात बघत आहोत. बी सेज ब, I says E B. D says ड, I says E D. F I says fee. G says ग, I says E गी. जे सेज ज, I says E जी. बघा, प्रत्येक मुळाक्षराला आय स्वर जोडल्यानंतर कसा उच्चार होतो तो. के सेज क, I says E की. एल सेज ल, I says E Lee. M says म, I says E me. N says न, I says E नी. पी सेज प, I says E P. R says र, I says E री. एस सेज स, I says E C. T says ट, I says E T. V says भ, I says E V. W says व, I says V, I says E V. बघा, अशा पद्धतीने आपण वाचन करायचं आहे. वाय सेज य, I says E E. Z says झ, I says E Zee. अशा प्रकारे आपण प्रत्येक कॉन्सोनंटला जर आय हा स्वर वापरला तर त्याचा उच्चार अशा पद्धतीने होतोय. त्यावरच आधारित आपण काही नवीन शब्द बघूया, ते तुम्ही समजून घ्यायचे आहेत. पी सेज प, I says E plus N pin. Z I says Zee plus P zip. P I says P plus G pig.
KI says की plus D kid. BI says B plus B बीब. LI says Li plus P lip. TI says T, N says न टीन. GI says गी, G says ग गी ग. BI says B, N says न बी न. SI says C, X says six. WI says V, N says न वी न. FI says fee, N says न फी न. SI says C, T says ट sit. DI says D, G says ग डी ग. NI says नी, B says ब नी ब. TI says T, P says प टी प. WI says V, G says ग वी ग. HI says he, D says ड ही ड. BI says B, G says ग बी ग. SI says C, P says प सी प. FI says fee, B says ब फी ब. RI says री, B says ब री ब. DI says D, M says म डी म. HI says he, T says ट ही ट. RI says री, G says ग री ग. HI says he, M says म ही म. DI says D, N says न डी न. TI says T, N says न टी न. अशा प्रकारे आपण शब्दवाचन करू शकणार आहोत. हा व्हिडिओ आपणास आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.